आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. खासदार सुप्रिया सुळे आज नागपुरात असतील. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबतच त्यांनी संवाद साधणार आहे. दीक्षाभूमीला भेट देणार असल्याची ही माहिती समोर येते. खासदार सुप्रिया सुळे यांच्या दौऱ्यासंदर्भात बातमी. खासदार सुप्रिया सुळे आज नागपुरात असणार आहेत. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत त्या संवाद सुद्धा साधतील. दीक्षाभूमीला भेट देणार असल्याची सुद्धा माहिती आहे. दरम्यान येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय नेत्यांचे दौरे वाढलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपली भूमिका तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक राजकीय नेता हा दौरे करताना दिसतोय, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचताना दिसतोय. खासदार सुप्रिया सुळे आज नागपुरात असणार आहेत. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत त्या संवाद साधतील आणि त्याचबरोबर दीक्षाभूमीला सुद्धा भेट देणार असल्याची माहिती मिळते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे. तेजस, खासदार सुप्रिया सुळे आज नागपुरात असणार आहेत. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत त्या संवाद साधणार आहेत. त्यांच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल?
नक्कीच सुप्रिया सुळे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज नागपुरात येत आहेत आणि त्या संदर्भात जर बघितलं असेल तर ग्रामीण पदाधिकारी सोबत त्यासोबत शहर पदाधिकाऱ्यांची बैठक आहे महत्वाची. या बैठकीमध्ये एकंदरीत जर बघितलं असेल तर सकाळी नऊ वाजतापासून ही बैठक नागपुरातील रवी भवन येथे सुरू होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये साधारणतः चार तास ही बैठक असणार आहे. बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचे जे काही निवडणुकी संदर्भात जे काही रणनीती आहे त्यावर चर्चा होणार आहे. त्यासोबतच जर बघितलं असेल तर नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीवर राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गट कसा मजबूत राहील, कशा प्रकारे सत्ताधारी असलेला भाजप व महायुतीला कसा टक्कर देईल या संदर्भात सुद्धा चर्चा होईल.
जी
त्यासोबत जर बघितलं असेल तर दीक्षाभूमी जे दीक्षाभूमी इथे भेट देणार आहे. त्यासोबतच जर बघितले असेल तर दुपारी पत्रकार परिषद सुद्धा सुप्रिया सुळे यांची असणार आहे आणि त्यानंतर ते चार वाजता मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत.
जी जी धन्यवाद तेजस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.